नुसती भूमिका घेऊन त्या ठिकाणी चालला आज आम्हाला विचार अरे बाबा तुम्ही असताना उमेदवार जाहीर करता आणि त्याची जात जाहीर करताय अरे म्हटलं तुझ्या पोटात का दुखत सुपारी बिपारी घेऊन आलायस की काय आज बकले प्रभाकर बकले जालन्याचे उमेदवार आहेत धनगर समाज आहेत औरंगाबादला असतात अफजर खान आहे मुस्लिम समाजाचे आहेत त्याच्यानंतर परभणीमध्ये डक आहेत गरीब मराठा समाजाचे आहेत नांदेडमध्ये लिंगायत त्यांचे आहेत बुलढाण्यामध्ये असा वसंतर आहेत माळी समाजाचे आहेत सत्ता ही जोपर्यंत याची हे किती टी एम सीच आहे किती टी एम सीच आहे एकशे पाच टी एम सी आहे म्हणजे जेवढं पाणी औरंगाबादच्या धरणामध्ये आहे तेवढंच पाणी समुद्रामध्ये वाया जाते तेवढंच पाणी समुद्रामध्ये वाया जात आहे बॅकवॉटर जे आहे धरणाचं बॅकवॉटर जे आहे ते धरणाचं बॅकवॉटर इथे वैजापूर मार्फत किंवा चाळीस गाव मार्फत गोदावरी मध्ये आलं तर या मला किती टक्के पाणी मिळेल याचा हिशेब आपण त्या ठिकाणी करा डबल पाणी मिळा मिळू शकतो पण तुम्ही कार्यकर्त्याला निवडून द्याल तेव्हा ना जेवढ घराडीशाहीला दोष आहे तेवढा मतदारालाही दोष आहे एवढा लक्षात घ्या त्या का ही साई तुमच्या मतावरती पोचलेली आहे एवढं लक्षात घ्या काका पाहिजे मामा पाहिजे मामा पाहिजे काका पाहिजे काका आला की मामा मामा आला की काका आणि त्याला सोडा आणि कार्यकर्त्याला पकडा हे आवाज मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतो आणि म्हणून मित्र उद्याच्या बदल आपल्याला पाहिजे असेल एरियाचा विभागाचा असताना विकास आपल्याला साधायचा असेल तर प्रभाकर बखले यांची निशानी प्रभाकर बखले यांची निशानी yes, yes, yes. प्रभाकर बखले यांची निशानी यांच्यापासून आपण वाचलं पाहिजे आणि ते वाचायचं असेल तर इथे मामाने प्रभाकर बखले यांनी सांगितल्याप्रमाणे काँग्रेसचा उमेदवार घ्या किंवा इथला असणारा सेनेचा उमेदवार घ्या किंवा कुठल्याही मतदारसंघामधला काँग्रेसचा उमेदवार घ्या एन सी पीचा उमेदवार घ्या हे नात्या कोत्यातले उमेदवार सत्ता या हातात आली काय आणि सत्ता या हातात आली काय शरीर एकच आहे त्याच्यामुळे सत्ता घरातच आली अशी परिस्थिती सत्ता घरातच आली मराठवाड्याचा दुष्काळ आहे पाणी मिळत नाही अशी परिस्थिती आहे मी गेले वीस पंचवीस वर्ष ऐकतोय पण त्याच्यावर ती तोडगाच निघत नाही अशी परिस्थिती आहे आणि तो तोडगा निघत नाही याच कारण की सत्ता याच्याकडे असली पाहिजे किंवा सत्ता याच्याकडे असली पाहिजे ती घरातच आहे ती घरातच सत्ता मग तुमचे प्रश्न बघण्याचं कारण काय तुम्ही फक्त इलेक्शन आलं की थप्पा मारा त्याच्या पलीकडे तुमची लायकी नाही असं त्यांनी त्या ठिकाणी केले इथल्या मतदाराला माझा आव्हान तुम्हाला लोकशाही टिकवायची आहे की घराणीशाही टिक अरे म्हटलं तुझ्या पोटात का दुखते सुपारी बिपारी घेऊन आलायस टी काय आज बखले पराकर जालन्याचे उमेदवार आहेत दनगर समाज आहेत औरंगाबादला असणार अफजर खान आहे मुस्लिम समाजाचे आहेत त्याच्यानंतर परभणीमध्ये टक आहेत गरीब मराठा समाजाचे आहेत नांदेडमध्ये लिंगायत त्यांचे आहेत बुलढाण्यामध्ये असा मगर आहेत माळी समाजाचे आहेत सत्ता ही जोपर्यंत सार्वत्रिक खेळत नाही उमेदवारी ही, ही जोपर्यंत सार्वत्रिक खेळत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने कार्यकर्ता उभा राहत नाही हे आपण लक्षात कार्यकर्त्याची निवडणूक झाली किंवा मतदान मिळवण्यासाठी मी लोकांची कामं केली पाहिजेत अशी परिस्थिती सहजरित्याने घालवतायत तर तो देणारा काय म्हणतो तुझी सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती लिहून दे म्हणतो की नाही म्हणतो का त्याला खात्री नसते की दिलेले पैसे परत येतील मोदीने आपल्याला अशाच परिस्थितीमध्ये आणून ठेवलेला आहे अशाच परिस्थितीमध्ये आणून ठेवलेला आहे की उद्याचा सावकार हा आपल्याला घाण ठेवेल घाण ठेवेल अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून मोदीने एक नवीन फंडा काढलाय तू काय म्हणतोय कि काळजी करू नका मी पुन्हा देश सांभाळ काळजी करू नका अरे बाबा तू सांभाळतील कसा माझ्या शब्दात सांगायचं झालं एखादा दारुडे असतो नोकरी सुटली दारुड्याची दारू तर दारू शिवाय त्याची भागत नाही आणि मग दारू शिवाय भागत नाही मग दारू साठी पैसे तो कुठून आणतो तो दारूसाठी पैसे कुठून आणतो तुम्ही सगळे आहात याची मला कल्पना आहे पण वायसी वायसी पिणाऱ्या आत्ता दारूदार पिणारा जो आहे त्याची नोकरी गेली पैसे नाहीत मग दारू पिण्यासाठी तो काय करतो मोदी आता तीच भाषा बोलायला लागलाय त्या दारुड्याची वृत्ती आणि मोदीची वृत्ती याच्यामध्ये कुठलाही फरक नाही हे आपण लक्षात घ्या दारुड्या दारू मिळावी म्हणून घरातली भांडी विकायला निघालाय आणि मोदी ते चालवण्यासाठी पैसे पाहिजे म्हणून देशाची संपत्ती म्हणजे का कारखाने जे आहेत ते कारखाने विकायला लागला हे लक्षात घ्या एक दिवशी कारखाना संपला तर बघ काय तुमच पुन्हा बारा हजार कोटी कमवले सुप्रीम कोर्टच म्हणत आहे की हे वसुली म्हणजे एका प्रकारची दडपशाही अशी असणारी पद्धत आहे थाळ घालायची नोटीस घालायचं पोलीस पाठवायचं आणि नंतर सांगायचं किती देतोय ते सांग पंतप्रधानाचं कार्यालय वसुलीचं कार्य आपल्याला पाहिजे कि पंतप्रधानाचं कार्यालय हे मानवतेच कार्यालय पाहिजे काय पाहिजे आपल्याला आणि मानवतेच कार्यालय पाहिजे यासाठी की आपण सुरक्षित राहिलं हे जे देवळातल्या माणसाला तुम्ही सत्तेवरती बसवलंय त्यांनी या, या देशाची अर्थव्यवस्थाच पूर्णपणे बिघडून आहे मोदी ज्यावेळेस पंतप्रधान झाला त्यावेळेस देशावरती कर्ज हे फक्त सव्वीस शंभरातले सव्वीस रुपये होते आता इलेक्शन होत आहे मोदीने हे कर्ज शंभरातले चौऱ्याऐंशी रुपये त्या ठिकाणी केले म्हणजे आता देश चालवायला फक्त सोळाच रुपये शिल्लक आहे आणि जागतिक बँक म्हणते की दोन हजार सव्वीस मध्ये देश चालवायला फक्त चारच रुपये राहतील कारण का शंभरातले शहाऐंशी रुपये नाईन्टी सिक्स रुपये जे आहेत ते कर्ज फेडायला जाईल अशी असताना परिस्थिती तुमचा एखाद्याचा पगार वीस हजार असेल आणि अठरा हजार हप्त्यामध्ये जाणार असेल तर दोन हजारामध्ये घर चालू शकता का जो घराचा नियम तो देशाचा नियम हे छोट ते मोठं हे छोट ते मोठ दोन हजारामध्ये घर चालू शकणार नाही तर मग चार रुपयामध्ये कुठं घर चालवणार बाबासाहेब असे म्हणाले होते की राजकीय सार्वभौम जे आहे राजकीय सार्वभौम यातला कणा काही असेल तर आर्थिक हा कणा आहे आर्थिक हा कणा आहे आणि जोपर्यंत आर्थिकरित्याने आपण आपल्या पायावरती आहोत तोपर्यंत कोणासोबत झुकण्याचं कारण नाही চাই বরিস মারা যাচ্ছে পাকিান পূর্ণপনি দিদি হাত ধরুন দাখা মধ্যে অনেক মোদিক